स्वप्न.
आपल्या इथं पांडू देवमारे कबड्डीपट्टू आता आलेले आहेत.
I'm gonna make it to the top, leave a legacy. If I got something to say, you better let me speak. Turn it up a new degree, bitch, you ain't seen anything.
या या, Welcome welcome.
I pop off with the new rock, electronic, blow the sonic roof up.
नमस्कार. अ, पांडू देवमारे कबड्डीपट्टू आपल्या इथं आज आलेले आहेत आपल्या ऑफिसला आणि त्यांचे सहकारी दत्ता शेठ आणि बाकीचे मित्र. या या, welcome. कसा झाला प्रवास?
चांगला झाला.
चांगला झाला ना? या या.
हम्म.
हे आमच्या पुण्याचे आहेत. तुम्ही कुठं राहायला?
बालेवाडी.
बालेवाडीला. ओके ओके, बसा बसा बसा, तिकडे बसा. हो हा, असू दे, बसा. तर अ, आम्हाला अभिमान आहे आमच्या पुण्याचे जे पांडुशेठ देवमारे आहेत कबड्डीपट्टू, हे यांना आज इन्व्हाइट केलेलं आहे आपल्या इथं कबड्डीच्या अ, ज्या टुर्नामेंट्स भरल्या आहेत त्याच्यासाठी. तर आपण अ, चला आता त्यांना जरा भेटूयात. तर कसा काय प्रवास झाला आहे तुमचा आज?
चांगला झालाय.
ओके. आणि आज अ, कुठं प्रोग्राम आहे तुमचा?
महाडमध्ये.
बर बर बर. मग आज गेस्ट म्हणून तुम्ही आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना? Okay okay. तर आपल्यासोबत आहेत अ, पांडू दादांचे मित्र. कसा झाला मित्रांनो प्रवास?
एकदम मस्त.
सगळे खुश दिसत आहेत. आणि हे आहेत दत्ता शेठ, जे त्यांना घेऊन आलेले आहेत. दत्ता शेठ, काय सांगाल तुम्ही पांडुदादांबद्दल?
काय नाही, चांगला प्लेअर आहे, कबड्डी खेळतो, चांगला स्टार आहे.
हां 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 हां.
बा तुम्ही बघतच असाल त्याच्या व्हिडिओ इन्स्टाला वगैरे.
बर.
तर बघ, चेक करा, पांडू देवमारे झिरो फोर I D आहे.
हां. ओके. तर अ, मग मित्रा, तुम्ही किती दिवस अ, किती वर्ष झाले आता कबड्डी खेळताय?
दोन वर्ष झालं कबड्डी खेळतो मी.
बरं बरं. तुमचं थोडंसं ॲ अचिव्हमेंटबद्दल थोडं सांगा ना आम्हाला.
अच्छा.
म्हणजे आतापर्यंत <coughs> काय काय कुठं कुठं जिंकलेला आहात किंवा तुमचा जीवनाचा प्रवास.
जिंकलो तर आम्ही लय जागी येत आता.
हां हां. थोडक्यात सांगा, असं काही हे नाही.
एक थोडक्यात एक दोन जे आठवते तुला ते.
जिथे जाईन तिथं आम्ही प्लेसमध्येच खेळतो.
हां हां.
सगळे पोरं चांगले खेळतात, त्यामुळं आम्ही जिथे जाईन तिथे प्लेसमध्येच खेळतो.
हां. Okay okay. अ, तर दादा, तुम्ही आता कितवीत आहात?
आता मी नववीत आहे.
ओके, अरे वा, खूपच यंग आहे ना तुम्ही.
हा.
तर अ, कबड्डीमध्ये आवड कधीपासून निर्माण झाली?
कबड्डीमध्ये आवड तर लहानपणापासूनच आहे, पण खेळायला सुरुवात सातवीपासून केली.
हां हां. Okay okay. आणि अ, मग प्रॅक्टिस वगैरे किती तास करता, कसं काय?
सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास प्रॅक्टिस.
हां हां हां. बरं बरं. आणि मग अ, म्हणजे असं रोल मॉडेल वगैरे कोण आहे का?
आहे.
कोण आहे?
असले इनामदार.
अरे वा. ते अ, त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा, कोण म्हणजे कसं काय जिंकलेत वगैरे.
ते इंडिया प्लेयर आहेत.
हां हां.
ते खूप मेहनत करतात म्हणून ते आवडतात.
हां. अरे वा, गुड गुड. ते पण पुण्याचे आहे का?
हा.
अरे वा, सगळे गाववालेच आहे मग आपण.
तर आपल्याकडे आता पांडू देवमारे आलेले आहेत.
वापस नाही आलो.
हे खेळाडूपटू आहेत, कबड्डीचे प्रो प्लेअर आहेत. तर त्यांचा आपण आता सत्कार करतोय.
इथंच आहे आता, संध्याकाळी निघणार.
You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online.